नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. गेल्या महिन्याभरात आपल्या चॅनलवरती कोणत्या प्रकारचा व्हिडिओ आला नाही, पण नुकताच परवा संध्याकाळी इयत्ता 5वी आणि 8वी स्कॉलरशिप परीक्षेचा अंतरिम निकाल लागलेला आहे. अंतरिम म्हणजे तात्पुरता निकाल. अनेक शाळांचे, अनेक शिक्षकांचे मला फोन आले, सर अमुक शाळेचे एवढे एवढे विद्यार्थी स्कॉलरशिप धारक झाले, शिष्यवृत्तीधारक झाले, आपल्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचं काय? तर मला सांगावंसं वाटतं की आता फक्त अंतरिम तात्पुरता निकाल लागलेला आहे. अजून शेवटच्या अंतिम याद्या गुणवत्ताधारक जे विद्यार्थी झालेले आहेत त्यांच्या याद्या येणं बाकी आहे. अजून त्याला कमीत कमी एक 15, 20 किंवा महिनाभराचा कालावधी लागू शकतो. ज्या ज्या लोकांनी आपला विद्यार्थी पात्र झालेला आहे, पात्र झाला म्हणजे पास झाला. तुम्ही जर निकाल पाहिला असेल, तुम्ही डाउनलोड केला असेल तर त्यामध्ये पहिलाच मुद्दा खालच्या बाजूला महत्त्वाच्या सूचनेमध्ये दिलेला आहे बघा. तर 2016 पासून, 16-17 पासून, फेब्रुवारी महिन्यात 2017 पासून त्या ठिकाणी उत्तीर्ण आणि अनुत्तीर्ण हे शब्द प्रयोग न वापरता, म्हणजे पास आणि नापास हे शब्द प्रयोग न वापरता त्याऐवजी पात्र आणि अपात्र हे शब्द प्रयोग वापरलेले आहेत. म्हणजे तुमचा मुलगा पात्र झाला याचा अर्थ तुमचा मुलगा पास झालेला आहे. पास नापास हे शब्द वापरल्यामुळं मुलांच्या मध्ये न्यूनगंड किंवा कमीपणाची भावना निर्माण होत असते. त्यामुळं परीक्षा मंडळानं हे शब्द काढून त्या जागेवर पात्र आणि अपात्र हे शब्द प्रयोग टाकलेले आहेत. त्यामुळे लोकांना वाटते पात्र झाला म्हणजे माझ्या मुलाला शिष्यवृत्ती मिळाली. अनेकांनी स्टेटस लावायला चालू केलं, हार तुर पेढ वाटायला सर्व सुरुवात केली. काय हरकत नाही, ज्याला चांगले मार्क असतील त्यांना उद्या 100% त्या यादीमध्ये त्याचं नाव येईल. पण अजूनही अंतिम यादी यायच्या बाकी आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे पात्र आणि अपात्रामधला व्यवस्थित फरक समजावून घ्या. त्याचबरोबर खालच्या बाजूला तुम्हाला सांगितलेलं आहे कुठलाही विद्यार्थी पास होण्यासाठी 40% गुण मिळणं अपेक्षित आहे. म्हणजे दोन्ही विषयात 60-60 मार्क, 60 दोन्ही 120 मार्क्स तुम्हाला मिळणं गरजेचं आहे, तरच तुम्ही त्या परीक्षेमध्ये पास होत असता, पात्र होत असता. आता या वर्षीच्या मात्र एक 2-3 प्रश्न कॅन्सल झाल्यामुळं मुलांची टक्केवारी एक अर्ध्या टक्क्यानं कमी आलेली आहे. त्यामुळं काही काहींच्या 39% देऊन सुद्धा त्या ठिकाणी पात्र म्हणून असा उल्लेख आला असेल, कारण त्याचं की 2-3 प्रश्न कॅन्सल झाले आहेत. काही असा एक प्रश्न मला फोन आला की सर आमच्या मार्क लिस्टवरती 294 गुण आहेत, काहींच्या 298 आहेत. तर ज्या कोडच्या, ज्या संचाच्या ज्या प्रश्नपत्रिका मुलांच्या हातात पडल्या होत्या त्यात काही प्रिंटेड मिस्टेक असतील किंवा चुका असतील, त्यानुसार ते प्रश्न रद्द करून ते कॅन्सल केलेल्या प्रश्नांचे गुण दिलेले नाहीत, उर्वरित गुणावरती त्याचं मेरिट लागलेलं आहे. त्यामुळं काही जणांना 294 गुणांपैकीच मार्क्स मिळाले, काही 298 गुणांपैकीच मार्क्स मिळाले. अशी तफावत जर दिसत असेल तर तो त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये चुका असल्यामुळं तो विषय झालेला आहे, तर तो समजून घ्यायचा. नंतर काही जणांचे मार्क्स कमी जास्त दिसत आहेत, कारण कमी मार्क असणारा पोरगा सुद्धा जास्त टक्केवारी दिसतोय, कारण त्याचे एकूणचे गुण कमी आहेत. त्यामुळं तफावत किंवा तुलना करत बसू नका, ते आहेत ते मार्क्स बरोबर आहेत त्यांची. त्यानंतर बघा, रद्द झालेल्या किंवा कमी झालेल्या गुणांचे प्रश्नांचे गुण तुम्हाला देण्यात आलेले नाही, ते प्रश्न कॅन्सल केलेले आहेत, लक्षात घ्या, हे सांगायचं तुम्हाला. आणि जे इथून पुढे अंतिम याद्या लागतील त्या अंतिम याद्यामध्ये तुम्हाला जे काय संच असतात, प्रत्येक जिल्ह्याला वाटून दिले येणारे संच आहेत, प्रत्येक जिल्ह्यात ठिकाणी बसणारे विद्यार्थी संख्या, त्यावर ते जागा निश्चित केलेल्या आहेत आणि त्या जागेनुसार त्यांचे मेरिट लागलेलं असतं, लक्षात घ्या. आणि आता आपला पुढचा मुद्दा तोच आहे की आपल्याला कालच्या झालेल्या अंतरिम निकालावरून मी काय म्हणतो किंवा बाकीचे लोक काय म्हणतात की मेरिट किती लागेल हेही माहिती देणार आहे. त्या अगोदर जर अजूनही तुमच्या मार्कांमध्ये तुम्हाला काय तफावत निर्माण होत असेल किंवा सुरुवातीला अंतरिम उत्तरसूची, त्यानंतर अंतिम उत्तरसूची आणि त्याच्यानंतर आता अंतरिम निकाल, यामध्ये अंतिम उत्तरसूचीप्रमाणे तुम्ही काढलेले गुण आणि आत्ताचे अंतरिमचे गुण जर वेगवेगळे दिसत असतील, तफावत दिसत असेल 4, 8, 10, 12, 20 मार्कांची, तर मात्र एक 2-4 मार्कात ठीक आहे, पण 10-10, 20-20 मार्काची तफावत असेल तर नक्कीच तुम्ही काय करू शकता, तात्काळ शाळेच्या ID वरून लॉग इन मधून परीक्षा परिषद पुणे यांना तुम्ही सविस्तर त्या दिलेल्या माहितीनुसार ह्या खाली तुमच्या निकालपत्रकाच्या खाली बरोबर त्याची माहिती दिलेली आहे, त्यांची साईट दिलेली आहे, त्या साईटवर जाऊन त्या ठिकाणी सर्व माहिती एक तुम्हाला त्या ठिकाणी एक लॉग इनचा ऑप्शन दिलेला आहे आणि त्या लॉग इनच्या ऑप्शनमध्ये सर्व त्या ठिकाणी माहिती भरून तुम्ही तुमची काय असेल ती अडचण त्या ठिकाणी नोंदवू शकता. त्यावरती विचार विनिमय करून अंतिम निकालाशिवाय तुमचे गुण वाढतील, लक्षात घ्या. जे विद्यार्थी प्रत्येक विषयाला प्रत्येक पेपरला 50 गुण आहे, 50 रुपये आहेत फक्त, म्हणजे जर काय तुमचे 2 मार्क वाढणार असतील, 50 रुपये म्हणजे काय जास्त रक्कम नाही, दोन विषयात जर मार्क वाढत असतील तुमचे 2-4 मार्क, तर तुम्ही काय करू शकता, 100 रुपये घालवून तुम्ही त्या ठिकाणी क्लेम करू शकता. त्याची अंतिम मुदत ही 10 मे पर्यंतच आहे, म्हणजे आज तारीख आहे 2, अजून फक्त तुमच्याकडं एक 7 ते 8 दिवस तुमच्याकडे राहिलेले आहेत. त्याच्या अगोदर तुम्ही काय करू शकता, शाळेच्या लॉग इन मधून शिक्षकांच्या करवी UDIS नंबरवरून तुम्ही त्या ठिकाणी माहिती तुमची नोंदवू शकता. ही महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा तुम्ही ज्यासाठी व्हिडिओ थंबनेल वाचून या ठिकाणी आलाय तो म्हणजे आता मेरिट किती लागू शकतील. आपण पहिल्यांदा इयत्ता 5वी या इयत्तेचा आपण कट ऑफ किती लागू शकतं, मेरिट किती लागू शकतं, शेवटच्या किती गुणांपर्यंत मुलांच्या चान्सेस आहेत की येणाऱ्या गुणवत्ता यादीमध्ये आपलं नाव येऊ शकेल. तर यासाठी आपण गत वर्षाची जे आलेली मार्कांची पत्रिका आहे, पूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यात किती कट ऑफ लागलं त्याची एक यादी आहे MSc Pune या वेबसाईटवरती, ती यादी तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे आणि त्या मार्कात किती मार्काचा फरक असू शकतो हे या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळं मी सर्व जिल्ह्यांचं न सांगता ठराविक पश्चिम महाराष्ट्रातील ठराविक जिल्ह्यांचं या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर हे सगळं या ठिकाणी पूर्ण जिल्ह्याचं नाव आहे. आता या ठिकाणी संच मान्यता आहे, त्याला लिहिलं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी. आता हे 2023ला 12 फेब्रुवारी 2023 झालेली परीक्षा आहे. आणि जिल्हा निहाय संच निहाय कमाल व किमान गुण म्हणजे हायेस्ट स्कोर जिल्ह्याचा कमाल गुण आणि जिल्ह्याचे किमान गुण असे हाय स्कोर आणि लोएस्ट स्कोर असे दोन्ही या ठिकाणी स्कोर दिलेले आहेत, आपण ते पाहणार आहोत. मग या ठिकाणी कोणकोणते संच आहेत बघा. राष्ट्रीय ग्रामीण सर्वसाधारण मुले मुली, सर्वसाधारण मुली, मागासवर्गीय मुले मुली, मागासवर्गीय मुली, ग्रामीण सर्वसाधारण, शहरी सर्वसाधारण. आता या ठिकाणी आपल्याला पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुणे आणि मी फक्त आपला कोल्हापूर विभाग या दोनच जे सांगणार आहे, बाकीचं भरपूर आहे. जर तुम्हाला हवा असेल तर आता तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, प्रत्येक जिल्ह्याची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसू शकते. ज्याला आवश्यक असेल त्याने मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला ही यादी मी पाठवेन. तर बघा मी फक्त काय करणार आहे पुणे, आता पुणेमधले फक्त मी काय करणार आहे पुणे आणि म्हणून सर हे काय आहेत हे प्रकार, इथं मध्ये ब्लँक ठेवलंय, इकडे काही ठिकाणी मार्क्स दिसतात, इथं मार्क टक्केवारी दिसते, ही सगळी टक्केवारी आहे लक्षात घ्यायची. आणि हे टक्केवारी आहेत तर आपल्या मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद इथपर्यंत. आता मुंबई जर बघितलं तर मुंबईला राष्ट्रीय ग्रामीण, ग्रामीण हा विषयच नाही, फक्त ह्यांचं एकच संच मान्यता ती म्हणजे शहरी सर्वसाधारण, एकच यातच मेरिट लागतं. पण पुणे असेल किंवा कोल्हापूर आपला विभाग असेल, नाशिक असेल किंवा इथपर्यंत मुंबई सोडून पुणे, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद इथपासून राष्ट्रीय ग्रामीण सुद्धा आहे. मुंबईचा त्यातला रायगड, ठाणे आणि पालघर हा या तीन जिल्ह्याचा भाग हा राष्ट्रीय ग्रामीण आणि त्याचबरोबर ग्रामीण सर्वसाधारण आणि शहरी सर्वसाधारण. आपलं मेरिट या तीनच संचामध्ये लागलं जातं हे लक्षात घ्या. मग आता आपण बघणार आहे पुणे, पुणेमधलाच असणारा राष्ट्रीय ग्रामीणचा हायेस्ट स्कोर 96% आहे. आता 96% जर आता मार्क तुम्हाला सांगतो मी तुम्हाला, हे लक्षात येईल तुमच्या. तर हायेस्ट स्कोर त्यांचा झालेला आहे 288 गुण. आपण आता गत वर्षाची काढतोय, हायेस्ट स्कोर 288 आहे. त्याचबरोबर 93% म्हणजेच किती तर 278 गुण वगैरे अशा पद्धतीने मार्क्स त्याला मिळतात. म्हणजे राष्ट्रीय ग्रामीणला हायेस्ट स्कोर जो झालेला आहे तो 288चा आहे पुणे जिल्ह्याचा, आणि त्यानंतर किमान म्हणजे लोएस्ट स्कोर जो आहे तो 278चा आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी जर बघितलं आपण पुण्यामधलं कुठला ग्रामीण सर्वसाधारण जर बघितलं या ठिकाणी मागासवर्गीय मुले मुली वगैरे असला काय, माझा मुलगा SC मध्ये आहे, ST मध्ये आहे, मग मेरिट कमी लागतं वगैरे असलं आपल्या जिल्ह्याला काहीच नाही, लक्षात घ्या. इथल्या इथपर्यंत असणाऱ्या जिल्ह्यांना कुठल्याही प्रकारचं संच मान्यता नाही. फक्त राष्ट्रीय ग्रामीण, ग्रामीण सर्वसाधारण आणि शहरी सर्वसाधारण यातच मेरिट लागणार आहे. आता इथं जर बघितलं पुण्याचं ग्रामीण सर्वसाधारण मेरिट जे आहे ते 93% हायेस्ट स्कोर आहे, म्हणजे इथलाच, म्हणजे 278चा इथं हायेस्ट स्कोर आहे, लक्षात घ्या, 278चा पुण्याचा. आणि 76% म्हणजेच 228चा आहे, 228. बघा किती ग्रामीणचं मेरिट बघा, हायेस्ट स्कोर 278चा आहे आणि ग्रामीणचा आणि 228 लोएस्ट स्कोर आहे. म्हणजे यांच्या दरम्यानची संच मान्यता त्यांना प्राप्त झालेली, ह्या दरम्यान असणारे मार्क्स गेल्या वर्षी मुलं लागलेले आहेत. त्याचबरोबर शहरीचा आहे बघा 81%चा पहिला विद्यार्थी आलेला आहे. आता 81%ला मार्क्स, आता हे मी 300 मार्कावरून काढतो, लक्षात घ्या, सरासरी 300 मार्कावरून, मागं पुढे थोडंसं होऊ शकतं. तर 242 या ठिकाणी मार्क्स पडणारे आहेत, ते 242 गुण पडलेले आहेत. शहरी हायेस्ट स्कोर बघा, आता म्हणा सर सॉरी वरचं बघितलं मी, पुण्याचं जे आहे ते 92%, सॉरी मग 300 पैकी 92% म्हणजे शहरी 276, म्हणजे शहरीचं मेरिट जरा 1-2 मार्कांना कमी इथं लागलेलं आहे. 200 या ठिकाणी तुम्हाला 76 दिसतात हायेस्ट स्कोर. आणि 72% म्हणजे 300 पैकी 72, आपण 300 पैकी करतोय, अंदाज घेतोय, लक्षात घ्यायचं. तर हे जे आहे 216 मार्क्स बघा कमी आलेला आहे इथं 216 शहरीचं मेरिट. म्हणून सर शहरीचं मेरिट कमी आहे, तर त्या ठिकाणी शहरीचं मेरिट तुम्हाला कमी पाहायला मिळते बाकी जिल्ह्यात. हे पुणे जिल्हा. त्याचबरोबर आता तुम्ही जर इथं बघितलं, मी आता पुणे जिल्ह्यातला आता फक्त पुणे बघितला, आता मी कोल्हापूर जिल्ह्यातलं कोल्हापूर सातारा ह्या दोन जिल्ह्यांचं मी या ठिकाणी सांगणार आहे, कारण आमचा जिल्हा आहे म्हणल्याने पालक आमची वाट बघत असतात. आता या ठिकाणी बघा शहरीचं मेरिट या ठिकाणी कमी आले, पण तुम्ही जर ह्या सातारा सांगली कोल्हापूरच्या ह्या जिल्ह्यांचं पाहिलं तर कोल्हापूरचं अख्ख्या महाराष्ट्रात ग्रामीणचं मेरिट एकदम जास्त असतं, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते बघा. कोल्हापूरचा शहरीचा बघा राष्ट्रीय ग्रामीणचा आहे 96%चा पहिला विद्यार्थी आहे. आता 300 पैकी 96% म्हणजे झाले किती, 288 गुण, इथं तेवढेच आहेत, 288चा पहिला. त्यानंतर जसं इथं जास्त दिसतो तसं इथं बघा 94%चा लोएस्ट स्कोर आहे, म्हणजे 288चा पहिला आहे आणि 300 पैकी 94%चा विद्यार्थी म्हणजे 282चा, म्हणजे एवढ्यातच काय आलेलं आहे मुलांचं कट ऑफ लागलं. हायेस्ट स्कोर 288, लोएस्ट स्कोर 282. त्याच पद्धतीनं बघा ह्या ठिकाणी जर बघितलं 94%चा पहिला विद्यार्थी म्हणजेच एवढाच 282चा काय केलेला आहे गेल्या वर्षी पहिला विद्यार्थी ग्रामीणचा लागलेला आहे. आणि त्याचबरोबर लोएस्ट स्कोर जो बघितला तर 82% आहे, म्हणजे 300 पैकी 82% म्हणजेच 246 आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मेरिट हे कोल्हापूरचं ग्रामीणचं मेरिट असतं, लक्षात घ्या. शहरीचं पण त्याच धर्तीवर लागतं, पण शहरीचं सातारा आणि कोल्हापूरचं समान मेरिट आहे. 94% गुण म्हणजेच 288 गुण इथं हाय स्कोर आणि लोएस्ट स्कोर 78% आहे. 300 पैकी 78% म्हणजेच 234 आलेलं आहे गेल्या वर्षी कट ऑफ. गेल्या वर्षी शहरीचं 234 आलेलं आहे, ग्रामीणचं जास्त आहे बघा. त्याच पद्धतीने आता ह्या ठिकाणी साताऱ्याचं बघितलं तर राष्ट्रीय ग्रामीणचं जर आहे तर 92% गुण मिळालेले आहेत हाय स्कोर असणाऱ्या विद्यार्थ्याला. त्यामुळे त्याला 276चा काय आलेला आहे या ठिकाणी पहिला क्रमांक आलेला, 1 नंबरचा असणारा. हे सगळं जिल्हा सांगितलेलं आहे. मग आता जिल्ह्याचं ह्याच्यावरचं जे मार्क असणार आहे लक्षात घ्या, 288 जर जिल्ह्यात पहिला असेल कोल्हापूर जिल्ह्यात तर ह्याच्यावरचं राज्य गुणवत्तेचे जे मेरिट असणार आहे ते किती असणार आहे, 290 असणार आहे, लक्षात घ्या. 290च्या वर असणाऱ्या मुलांचं राज्य गुणवत्ता. आणि तुम्हाला माहिती सांगतो, राज्य गुणवत्ता यादीमध्ये जवळजवळ 100% जागा असेल तर 100%तल्या जवळजवळ 60 ते 70% जागा फक्त कोल्हापूर जिल्ह्याच्या असतात. 50%च्या वरच जागा कोल्हापूर जिल्हा मारतो, लक्षात घ्यायचं. इतकी गुणवत्ता ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. 290च्या वर मेरिट असणार आहे ते 290 आणि 290च्या वर हे कोल्हापूर जिल्ह्याचं राज्य गुणवत्तेचे मेरिट आहे, हे लक्षात घ्या. आता जर सांगली म्हणजे ह्यांच्या इथं बसलेली विद्यार्थी 290च्या वर असणारे तर 288चा जर ह्यात पहिला असेल तर इथनं वरती म्हणून सर इथं कोल्हापूरचा 96% 208 असं काही नाही. तर लक्षात घ्या इथं 290 पण नसणार आहे. काय काय ठिकाणी कमी जास्त मार्क असतात, आपण ह्या ग्रामीणच्या ह्या मार्कावरून बघणार आहे आपण. आता या ठिकाणी सगळ्यात कमी मार्क्स कुठले गेल्या वर्षी सांगतो मला 270चा कट ऑफ मार्क्स होती, म्हणजे शेवटची मार्क होती राज्य गुणवत्ता यादीची, लक्षात घ्या. राज्य गुणवत्तेत लागणाऱ्या विद्यार्थ्याला 270 शेवटची मार्क होती. मग 270च्या वर असणाऱ्या गेल्या वर्षी प्रत्येक मुलाला काय आलं होतं मेरिटमध्ये या ठिकाणी राज्य गुणवत्ता आला होता. आता त्याच पद्धतीनं 90% मार्क्स जे आहेत 3 7 3 27 270 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे राष्ट्रीय ग्रामीणचा. त्याच पद्धतीनं 270चा बघा इथं या ठिकाणी दिसतंय बघा तुम्हाला 270चा कट ऑफ लागलेला, 270 म्हणा सर 270 मार्क इथे पहिला नंबर दिसतोय, तसं नाही एक दोन प्रश्न कमी झाल्यामुळं 268चा पहिला विद्यार्थी गेल्या वर्षी आपल्या जिल्ह्यात पहिली विद्यार्थी 268 मार्कानं आपल्या अकॅडमीची विद्यार्थिनी होती गेल्या वर्षी. त्यामुळे 270चं हे आम्हाला माहिती असल्यामुळे 270च्या मार्काच्या वरती या सर्व राज्य गुणवत्ता मेरिट लागलं होतं. आणि लोएस्ट स्कोर होता तो 76%, 76% म्हणजेच 300 पैकी 76% म्हणजे 228 गुण नाहीत, पण लक्षात घ्या 228 गुण दिसत आहेत, पण एक दोन प्रश्न कमी झाल्यामुळं 226 ग्रामीणचं मेरिट 226 लागलं होतं, लक्षात घ्या. आणि त्याच्याच बरोबर शहरीचं जर मेरिट जर बघितलं, शहरीचं मेरिट जर बघितलं 88%चा पहिला विद्यार्थी आहे शहरीमध्ये, 300 पैकी 88%चा विद्यार्थी होता, 264चा पहिला विद्यार्थी आला होता आणि सांगलीच आहे, हे सांगलीच आहे, 264चा पहिला विद्यार्थी आहे. आणि त्याचबरोबर 200 इथं साताऱ्याचा पण 90%, 268 270च्या मार्काचा पहिला विद्यार्थी आहे, 75%. आता जरा थोडंसं ग्रामीणचं मेरिट गेल्या वर्षी साताऱ्याचं कमी आलं होतं, तर 226चं मेरिट होतं, हे एवढंच मेरिट लागलेलं आहे इकडं पण सांगलीचं पण. पण शहरी भागात जर बघितलं तर सातारा आणि कोल्हापूरचं मेरिट समान आहे, त्या मानानं सांगलीचं मेरिट थोडंच कमी आहे. आता तुम्ही याच्यावरून काय अंदाज घेऊ शकता, तर या वर्षीचं आणि गेल्या वर्षी मेरिटमध्ये तफावत नाही, फक्त 1% कमी होणार आहे, फक्त 1%, 1 ते जास्तीत जास्त 1.5% कमी येणार. म्हणून सर 1% कमी म्हणल्यानंतर किती, मी आता फक्त तुम्हाला जिल्हा गुणवत्ता सातारा सांगतो मला. तर गेल्या वर्षी 268 होतं की 270 आपण पकडलं तर याच्यामध्ये म्हणजे 90% होते, 90%तनं आपण 1% कमी केला तर 89%, मग 300 मार्काचा 89% आपण जर केली तर आपण कट ऑफ म्हणजे हायेस्ट स्कोर जर बघितला तर 268चा 266चा पहिला विद्यार्थी जिल्ह्यात असू शकतो किंवा 64चा जिल्हा पहिला विद्यार्थी असू शकतो जिल्ह्यात पहिला. आणि शेवटचा जो विद्यार्थी आहे तो आता शेवटची मार्क असणारे मुलाला स्कोर 75%, त्यातून 1.5% कमी केलं 73.5% होतात, मग 300चे 73.5% म्हणजेच तुमचे 220 ते 22, 220 ते 22 मार्कापर्यंत तुमचं मेरिट येऊ शकतं साताऱ्याचं, लक्षात घ्या. कोल्हापूरचं बघितलं तर त्याच पद्धतीने 1.5% कमी येईल. अशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याचं एक दीड एक एक दीड दीड टक्क्यानं कमी येईल, जास्त मार्क्स कमी येणार नाहीत. आता झालेत की 226 वरून जर मुलगा 220-22 कडे येत असेल तर 4 ते 6 मार्कानं जितके मार्क्स कमी येतात मेरिट खाली येतं तितक्याच गुणांवरती जास्तीत जास्त विद्यार्थी असतात. त्यामुळे कमीत कमी 220 मार्क्स असणारा विद्यार्थी हा स्पर्धेत असू शकतो साताऱ्याचा. कोल्हापूरचा 230च्या वरच मार्क्स पाहिजेत, लक्षात घ्या. खाली असलेला मुलगा लागणार नाही कोल्हापूरचा, कारण कोल्हापूरचं मेरिट जास्त राहतं. शहरी भागाचं मेरिट ग्रामीणपेक्षा साताऱ्याचं जास्त असतं, त्यामुळे शहरीचं मेरिट 228च्या खाली ते 230 228च्या खाली येणार नाही, लक्षात घ्या. साताऱ्याचं, सातारा जिल्ह्यासाठी सांगतोय, बाकी जिल्ह्यांचं या ठिकाणी सगळी यादी दिसते, हे बघा. आणि प्रत्येक टक्केवारी तुम्ही काय करायचं, 300 पैकी 90% पॉईंटचं वरचं सोडून द्या किती पडतात ते, समसंख्येमध्ये मार्क्स पकडा आणि त्यानुसार मग तुम्ही ठरवा की आपल्या मुलाला गेल्या वर्षी टक्केवारी किती होती, आता किती पडलेत, आणि आपला अजून एक टक्क्यानं कमी जर निकाल पकडला तर आपला मुलगा त्या निकाल बसतोय का नाही हे तुम्ही ठरवा. अशाच पद्धतीनं पुढचा आहे हे आठवीच आहे. तुम्ही बघा ह्या ठिकाणी आठवीचं मेरिट हे पाचवीच्या मेरिटपेक्षा नेहमी कमी असतं. मग काय काय मुलं 180 वाली 190 वाली सुद्धा जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये त्यांचं स्थान मिळतं, पण बाकीच्या पाचवीच्या मुलांना तसं नसतं. त्या ठिकाणी सगळी माहिती दिलेली आहे त्यांना पण बघा इथं राष्ट्रीय ग्रामीण, सर्वसाधारण मुले, सर्वसाधारण मुली, मागासवर्गीय मुले मुली, मागासवर्गीय मुली, सर्वसाधारण ग्रामीण सर्वसाधारण आणि शहरी सर्वसाधारण अशा पद्धतीनं सगळी संच मान्यता या ठिकाणी तुम्हाला दिसते. Cut off, highest score, lowest score या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दिसतोय. आता मी फक्त सातारचं तुम्हाला ग्रामीणचं मेरिट किती लागल, कट ऑफ किती लागल, तर गेल्या वर्षी 64% होतं, मग 300चे 64% म्हणजेच जर बघा आता तुम्ही जवळजवळ 192 190चं मेरिट आलं. मी आता तुम्हाला म्हटलं तुम्हाला 192चं मेरिट किंवा 190 पर्यंत मार्कापर्यंत आलं होतं कट ऑफ. मग ह्या वर्षीचा एखाद्या टक्क्यानं कमी पकडा, कारण जरा थोडंसं ह्या वर्षी मार्क मुलांना कमी पडल्यासारखे सगळ्यात आठवी आणि पाचवीच्या दोन्ही मुलांना कमी दिसत आहेत. तर तुम्ही 64% असतील तर आपण 1% जर पकडलं कमी 300 पैकी 300चे 63% पकडले तर 188 वगैरे, म्हणजे अजून 1-2 मार्कांना काय होईल, मेरिट कमी होऊ शकतं अशा पद्धतीनं. मग तुम्ही त्या पद्धतीने मार्क काढू शकता. कोल्हापूरची बघा 88चा पहिला होता, लोएस्ट स्कोर 70% आहे. 70% जर गेल्या वर्षी असेल मग 300चे 70% तर 210 मार्क होते. आता त्यातून आपण 1% जर कमी केला तर 300चे 69% बरोबर 206 मार्कापर्यंत ग्रामीणचं मेरिट येऊ शकतं. लक्षात घ्या, कोल्हापूरचं आठवीचं मेरिट जरा थोडंसं कमी असतं, पाचवीचं मेरिट जरा जास्त असतं. अशा पद्धतीने कट ऑफ या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण जर ओव्हरऑल विचार केला तर बाहेरच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जर बघितलं लय बघा 40%चा जो काटाव पास झालेला विद्यार्थी आहे तो सुद्धा मेरिटमध्ये लागलेला आहे आठवीचा. या ठिकाणी 40%. आता ह्या जिल्ह्याचे बघा आता ह्या आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, ही जी संच मान्यता या ठिकाणी काय तर नाही लिहिलेलं आहे बघा. असा रंग दिलेला जो असतो त्या ठिकाणी शिष्यवृत्ती संच मंजूर आहेत पण त्या ठिकाणी मुलंच नाहीत. बघा इथे संच मंजूर आहेत पण मुलांची संख्या नसल्यामुळे कोणी पात्र नसल्यामुळे या ठिकाणी त्यांना शिष्यवृत्ती देण्यात आलेली नाही. हे स्टार केलेलं आणि ज्या ठिकाणी डॅश केलेले आहे त्या ठिकाणी संच मान्यताच नाहीत, लक्षात घ्यायचं. मग ह्या जिल्ह्यात गडचिरोली जिल्ह्यामध्ये 40 कट ऑफ 40 म्हणजे पास होणारा प्रत्येक विद्यार्थी त्यांचा ह्या ठिकाणी काय आलेला आहे, मेरिटमध्ये आलेला आहे. पण स्पर्धा ह्या पश्चिम महाराष्ट्रात सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे त्या ठिकाणी, नंतर सोलापूर असेल अशा जिल्ह्यामध्ये सोलापूर, नाशिक या जिल्ह्यामध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी भरपूर ही दिसते. नांदेड जिल्ह्यामध्ये पण भरपूर तुम्हाला या ठिकाणी मार्क्स दिसत आहेत, पण तरी सुद्धा इथं आपल्या जिल्ह्यांच्या मानानं या ठिकाणी मार्कांची तफावत तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे गुणवत्ता जर पाहिली राज्यातली तर पश्चिम महाराष्ट्र हा राज्याच्या वरचढ असलेला पाहायला मिळतो. त्यातल्या सातारा, कोल्हापूर, सांगली, पुणे हे चार जिल्हे महाराष्ट्रात एक नंबरला असतात. याच जिल्ह्यांचं मेरिट जरा थोडंसं इतर जिल्ह्यांच्या मानाने जास्त असतं. एखाद्या मार्कान एखाद्या टक्क्यानं मेरिट खाली येईल गत वर्षापेक्षा, त्याच्यापेक्षा जास्त मेरिट खाली येणार नाही, हे लक्षात घ्या. कोणी काही सांगू, 200चा लागेल, 210चा लागेल, 220चा लागेल, मी सांगितले ते गत वर्षाला पण सांगितलं होतं मी की 224-26च्या दरम्यान मेरिट लागेल. 226चं मेरिट साताऱ्याचं लागलं होतं. याही वर्षी म्हणतो मी अजून 2-4 मार्कांना कमी येईल. 222, 224, 220 पासून वरती 226 पर्यंत कुठल्याही संख्येवर 226च्या खाली नक्कीच या वर्षी येणारच आहे, हे मी सांगतो साताऱ्याचं मेरिट. पण कितीही लागेल 220 226च्या दरम्यान ज्यांना मार्क आहे त्या मुलांना 100% ह्या ठिकाणी यादीमध्ये स्थान मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला कळालं असेल की झालेल्या परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा, आता शेवटचा आपण एक निष्कर्ष यामधून काढायचा आहे की आपल्या मुलांना मार्क्स कमी पडली का, कमी पडली तर आपण कुठेतरी कमी पडलो, मुलांचा अभ्यास घ्यायला कमी पडलो, मुलांचा सराव घ्यायला कमी पडलो, वेगळ्या प्रकारच्या प्रश्नांचा सराव आपल्याकडून कमी पडला. खास करून दुसरा पेपर जो बुद्धिमत्तेचा पेपर होता त्या पेपरमध्ये घेतलेल्या ज्ञानाचा वापर करून मुलांनी प्रश्न सोडवायचे होते आणि त्यामध्ये मात्र मुलांची गफलत झालेली आहे. नुसते संच सोडवून वेगळ्या प्रकारचे मार्गदर्शक सोडवून आपल्याला मार्क्स मिळणार नाहीत, तर पाठ्यपुस्तकांचा आधार घेऊन आपण त्या कौशल्य ते विकसित केलेले आहेत का विद्यार्थ्यांमध्ये, वेगळ्या प्रकारचे आपल्या डोक्याच्या कल्पनेने वेगळ्या प्रकारचे प्रश्न कसे काढता येतील, संचामध्ये तेच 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 संचा प्रश्न असतात, त्या संचाचा सराव करतो, त्या संचात मुलांना मार्क्स पडतात. पण गत वर्षाचा पेपर पाहिला तर प्रश्न प्रकारचा प्रकारच वेगळा होता आणि त्यामुळे मुलं गडबडली आणि त्या ठिकाणी मुलांचे मार्क्स गेले. खास करून इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा पेपर यावर्षी कटाक्षानं तुम्ही चांगली तयारी, जास्तीत जास्त तयारी करून घ्या, जेणेकरून पुढल्या वर्षी आपल्या मुलांचे मार्क्स वाढतील. नक्कीच हा आजचा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरला असेल आणि ह्यातून तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्यांचं म्हणून सर आमच्या जिल्ह्यांची माहिती सांगितली नाही तुम्ही, तर कसं आहे, मला फॉलो करणारे जास्त लोक आहेत, ते खास करून सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यातले आहेत आणि त्या विद्यार्थी लोकांसाठी मला व्हिडिओ बनवावा वाटतो. बाकी जिल्ह्यातनं आमच्यापेक्षा 10-20 मार्काने मेरिट कमी पकडा, 100% त्या ठिकाणी तुमचा मुलगा लागेल. 180 मार्क पडणारे पाचवीचे विद्यार्थी पण काही जिल्ह्यातले सिलेक्शन होत आहेत, गेल्या वर्षी झालेले आहेत. त्यामुळं स्पर्धा इथं आहे, तुम्ही इथल्या मुलांसाठी मी हे व्हिडिओ बनवत असतो. बाकीच्या लोकांनी यापेक्षा 4-8 मार्क कमी पकडून तुमचा विद्यार्थी लागतोय का नाही ठरवायचा आहे. चला तोपर्यंत bye bye, good bye, take care, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय करवीर, जय शिवराय.